कागदपत्रांमधील त्रुटी आणि लाल फितीत अडकलेली दिव्यांग अर्जदारांची संजय गांधी निराधार योजनेची सर्व प्रकरणं डिसेंबर अखेर मार्गी लावण्यात येणार असून दरमहा 2500 रुपये निवृत्ती वेतन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आमदार संजय केळकर यांनी घेतलेल्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात आमदार संजय केळकर यांना विविध समस्यांची निवेदनं प्राप्त झाली आहेत. सुमारे 55 दिव्यांग बांधवांनी केळकर यांची भेट घेऊन संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पेन्शन योजनेचा लाभ मिळवण्यात अडचणी येत असल्याची तक्रार केली होती. आज केळकर यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आमंत्रित केलं होतं. दिव्यांग बांधवांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये त्रुटी काढण्यात आल्या आहेत. तसंच लाल फितीच्या कारभारात त्यांची प्रकरणं रखडलेली असून राज्य शासनाच्या या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ मिळत नसल्याबाबत यावेळेला चर्चा करण्यात आली. ही सर्व प्रकरणं आवश्यक दुरुस्त्या करून 30 नोव्हेंबरपर्यंत मंजूर करण्यात येतील आणि डिसेंबरमध्ये या योजनेचा लाभ दिव्यांग बांधवांना मिळेल असा निर्णय अधिकाऱ्यांनी घेतला आहे. त्यामुळे शेकडो दिव्यांग बांधवांना निवृत्तीवेतन मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. याबाबत बोलताना आमदार केळकर म्हणाले की राज्य शासनाच्या अनेक योजना पुढे येत आहेत, पण अंमलबजावणी करण्यासाठी पाठपुरावा करावा लागतो, तेव्हा त्याचा लाभ नागरिकांना मिळतो. दिव्यांगांची रखडलेली प्रकरणं मंजूर करण्यासाठी विशेष बैठक बोलावून हा प्रश्न मार्गी लावला आहे. या दिव्यांग बांधवांना महिना 2500 रुपये पेन्शन मिळणार असून त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटणार आहे. नालासोपारा येथील इमारत 10 वर्षापूर्वी पाडण्यात आली. आजतागायत तेथील रहिवाशांना घरं मिळालेली नाहीत. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून मार्ग काढणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं. वारसा हक्काबाबत मुंबई महापालिकेच्या विविध भागात सफाईचं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी देखील आज केळकर यांची भेट घेत गाऱ्हाणं मांडलं. मुंबई महापालिका आयुक्तांची लवकरच भेट घेऊन पात्र कर्मचाऱ्यांचा वारसा हक्काचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं केळकर म्हणाले.